नांदेडच्या हदगाव येथे स्वराज्य पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी बैलगाडी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. जुने बसस्थानक ते तहसील कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढला. या मोर्चाच्या माध्यमातून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत करा, थकीत पीक विमा शेतकऱ्यांना तात्काळ देण्यात यावा, सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी द्यावी, 2022-23चे रखडलेले अनुदान तात्काळ देण्यात यावे, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत देण्यात यावी, यासह शेतकऱ्यांना अन्य मागण्या यावेळी मांडण्यात आल्यात. मागण्या मान्य न झाल्यास येणाऱ्या 27 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयात वळू सोडण्याचा इशारा स्वराज्य पक्षाचे राज्य उपाध्यक्ष माधव पाटील देवसकर यांनी दिला आहे.
त्यासाठी लढणार आहे. त्याचबरोबर लोकशाहीचा चौथा आधार म्हणून आपलं देखील काम होतं की जे प्रश्न विचारताय ते आमदाराला विचारायला पाहिजे ते की लोकप्रतिनिधी मोर्चे काढणं कितपत योग्य आहे, पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे की मी शेतकरी पुत्र आहे, अल्पउद्धारक शेतकरी आहे आणि छत्रपती संभाजीराजाचा कार्यकर्ता म्हणून सर्व शेतकऱ्यांचा लहाना भाऊ म्हणून मी मोर्चा काढला. का काढला तर 2 आणि 3 तारखेला स्वतः बांधावर जाऊन कमरेच्या पाण्यात जाऊन पाणी केली आणि ज्याचे घर वाहून गेले, घरातलं सामान वाहून गेले, तिथे देखील आमच्या पद्धतीनं मदत केली आणि सगळं कार्यकर्त्यांनी त्याला हातभार लावला. जे आम्ही घरी खातो ते दिले, तर इथल्या लोकप्रतिनिधी कोणा दिले दाखवावं. लोकप्रतिनिधी छत्रपती येत आहेत, त्यांना छत्रपती गादीचा अपमान करायचा होता म्हणून 9 तारखेला मोर्चा ठेवला. आमदाराला मोर्चा काढायची गरज आहे का मला सांगा? तहसीलदार ATM त्याने बोलल्यानंतर करू शकणार का? मोर्चा काढून एखाद्या कंपनीचा दबाव आणून काही मिळवायचं असेल, असू शकते म्हणून मोर्चा काढला असेल, तर हे शेतकरी बांधव येणार का ते जागा दाखवतील.
पाटील, पुढची भूमिका आपली काय असेल?
सर्वप्रथम मी शेतकरी या नात्याने बोलतोय, कुठले मला राजकारण करायचं नाही. शेतकरी बांधवांनी आणि या मतदारसंघातील सर्व लोकांनी घराणेशाहीला आतापर्यंत सहारा दिलाय. तर येणाऱ्या काळात घराणेशाही नष्ट करून शेतकरी पुत्राला पुढे आणावं ही अपेक्षा पहिल्यांदा. ताकाला जाऊन तांब्याला पुन्हा आम्ही नाही आहे.
एवढ्या मोर्चावर
दिनांक 27 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयावर आगळा वेगळा मोर्चा असेल, त्या मोर्चाचं नेतृत्व छत्रपती संभाजीराजे करतील.
आज SDM साहेब इथं.
ज्यांच्या घरात पाणी गेलेलं आहे, ज्याचं नुकसान झालं त्याला तात्काळ आम्ही मदत देऊ लगेच, आणि ज्याचे घर पडले त्याच्या इंजिनियरचा सर्वे चालू आहे आणि मी लवकरात लवकर त्याचा प्रयत्न करून देऊ. त्यांनी आश्वासन दिल्यामुळे आजचा bailgadi morcha आम्ही रद्द केला नाही, स्थगित केला आहे, म्हणजे थांबवला आहे. मराठी भाषेत स्टॉप, इंग्लिशमध्ये स्टॉप आणि मराठीमध्ये थांबवला आहे. आणि 27 तारखेला हा मोर्चा bailgadi morcha आहे. अनेक गावामध्ये आम्ही गोरे सोडतो, लहान असताना लेकरं सोडतो ते बैलाची गाईची, ते कटाळे होतात, काही लोक वळू म्हणतात. तर आम्हाला वळू चढवण्याची वेळ या अधिकाऱ्यांनी, सत्तेत बसलेल्या सत्ताधाऱ्यांनी आणि स्थानिकच्या लोकप्रतिनिधी आणू नये. आम्ही कुठं वळू सोडू ते आम्ही सांगू शकत नाही. आमचा इतिहास फार वेगळा आहे. अनेक आमदाराच्या गाड्या फोडल्या, अनेक आमदाराच्या घरावर गेलो आणि काल जित्याची गाडी फोडली. छाती टोकून सांगतो, राम मांस खातो म्हणतोय, छत्रपतींचं रक्त तपासलं म्हणतो, त्याला पळवती सोरं कळलंय. त्याच पद्धतीने स्थानिकच्या नेत्याला जर करायचं नसेल तर कमिशन न खाता तात्काळ प्रश्न मार्गी लावावे, अन्यथा आम्ही भोवती घोळ सोडणार नाही त्याला.
धन्यवाद.
लोकनायक न्यूजकरिता मनोज मनपूर्वे, नांदेड.
लोकनायक न्यूज.